नमस्कार मंडळी, चला तर आमच्याकडे श्री संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचे पायदिंडीचे आगमन झालेले आहे. त्यानिमित्ताने साधारण 250 ते 300 लोकांची इथे शेवभाजी बनवलेली आहे. तर त्याचा व्हिडिओ मी पूर्ण तुम्हाला दाखवत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी सर्वांनी मिळून इथे कांदा टोमॅटो कापून घेतला आहे. शेवभाजी म्हटलं का फोडणीमध्ये कांदा घालावाच लागतो आणि सर्वांनी मिळून केलं का होतं, कारण खूप 250-300 लोकांचा स्वयंपाक आहे. आचारी वगैरे नाही आहे, आम्हीच बनवणार आहोत सर्व घरी. त्यामुळे सर्व बायकांनी मिळून कांदा टोमॅटो वगैरे आधी कापून घेतला आहे. तर इथे मी 2 किलो कांदे, 2 ते 2.5 किलो कांदे कापून घेतलेत आणि 2 किलो टमाटे कापून घेतलेत. तोपर्यंत बघा इथे शेगडीवर गरम पाणी होण्यासाठी ठेवले, कारण एकच शेगडी आहे त्यामुळे एक एक आपल्याला करून घ्यायचे. मध्ये आधी गरम पाणी करून घेतले, त्यानंतर आता फोडणी द्यायची. आणि इथे बघा कांदा टोमॅटो कापून घेतला आहे आणि काळा मसाला पण रेडी आहे. कांदा खोबरं त्याचं वाटण तयार करून ठेवले, ते पुढे सांगेलच मी किती किती प्रमाण घेतले, कारण आता नाशिकमध्ये ना भरपूर ठिकाणी दिंडी येते आणि मग असं स्वयंपाकाचा अंदाज जर कोणाला जर गरज असली ना बघतं आणि त्यामुळे कोणाला पण फायदा होईल म्हणून हा व्हिडिओ टाकला आहे. आता इथे मी मोठ्या पातेल्यामध्ये 3 लिटर तेल घातले. आता 250-300 लोकांची भाजी, त्यामुळे तेल जास्तच लागणार आहे. आता तेल तापलं की त्यामध्ये 50 ग्रॅम जिरे, 50 ग्रॅम मोहरी टाकली आणि मोहरी आणि जिरे तडतडले की छान. आता हा बारीक कापलेला 2 किलो कांदा आहे, 2 ते 2.5 किलो कांदा आहे, तो बारीक कापून घेतला आहे. आता हा आपल्याला चांगला कलर बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता पातेलं खूप मोठं आहे ना, त्यामुळे वेळ लागतो आहे कांदा परतण्यासाठी. पण कांदा परतला की त्यामध्ये आपण जे मसाले घेतलेत ना पावडर मसाले, ते घालायचे कांदा परतल्यानंतर. आता इथे मी 250 ग्रॅम कांदा लसूण मसाला, 150 ग्रॅम लाल मिरची पावडर, 150 ग्रॅम आपला घरातला काळा मसाला घरगुती कुठलाही घेऊ शकता तुम्ही, 50 ग्रॅम शेवभाजी मसाला घेतला आहे, हळद पावडर घेतली साधारण 50-60 ग्रॅम आणि धना पावडर 100 ग्रॅम, असं एवढं प्रमाण घेतलं आहे. थोडंसं तुम्ही कमी जास्त केलं तरी चालेल, कारण दिंडीतल्या लोकांना खूप तिखट अशी भाजी चालत नाही, त्याच्यामुळे मिडियमच ठेवायची होती. आणि कांदा परतल्यानंतर त्यामध्ये मसाले घातले, ते पण छान तेलात परतून घेतले. मसाले परतल्यानंतर 2 किलो टोमॅटो बारीक कापलेले होते ना, ते आता यामध्ये घातलेत. टोमॅटो पण छान परतून घ्यायचे यामध्ये. सर्व व्यवस्थित परतलं की त्यामध्ये आता आपण जे काळा मसाल्याचं वाटण केलं आहे ना, ते यामध्ये परतायचं आहे. ते म्हणजे आधी कांदा खोबरं भाजून, कोथिंबीर अद्रक सर्व भाजून ते परतून ठेवलेलं आहे, पण पुन्हा या तेलामध्ये भाजायचे म्हणजे भाजीला छान चव येते. तर बघा इथे 4 किलो कांदे, 1 किलो खोबरं, पावशेर लसूण, पावशेर अद्रक आणि अर्धी जुडी कोथिंबीर याचं सर्व भाजून वाटण तयार करून ठेवलेलं होतं, ते यामध्ये घातले. हे आपल्याला काळा मसाल्याचं वाटण करतो ना तसं भाजून तेल टाकून भाजून हे वाटून ठेवायचं आहे. आता तेलामध्ये टाकल्यानंतर हे सुद्धा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे. आता इथे तुम्हाला थोडंसं तेल कमी वाटत असेल, पण आपण यामध्ये आता पाणी टाकून हा मसाला शिजवून घेणार आहे. तेलाची अजिबात आवश्यकता नाही, कारण तेल आपण भरपूर टाकले त्यामध्ये.
आता मसाला खूप आहे ना, त्यामुळे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर आता यामध्ये मी अर्धा किलो मीठ टाकले, म्हणजे नंतर काही घातलं आहे ना, आधी थोडं घातलं आहे, कारण आपण आचारी वगैरे नाही आहे, कधीतरी बनवतो, त्यामुळे एवढा परफेक्ट अंदाज येत नाही. पण टोटल एवढ्या भाजीला अर्धा किलो मीठ लागले आणि फोडणीत मीठ घातलं का भाजीला छान चव येते. मसाला छान परतला गेला आहे, कारण कांदा खोबरं भाजताना तेल टाकून भाजून परतलेलं होतं, त्यामुळे त्याला जास्त वेळ लागत नाही भाजायला. आता यामध्ये मी हे 2 मग पाणी घालणार आहे आणि यामध्ये मस्त असा एक 10-15 मिनटं हा मसाला परतून घेणार आहे. पाण्यामध्ये असा मसाला शिजवला ना तवंग पण खूप छान येतो आणि भाजी चवीला खूप छान होते. आता हे पूर्ण पाणी आपल्याला मसाला परतताना आटून जाणार आहे, म्हणजे मसाला छान शिजला जातो, त्याला तेल सुटतं आणि ह्या पाण्यामध्ये मसाला शिजल्यामुळे भाजीला तवंग पण छान येतो, चव पण छान येते आणि मसाला डागत पण नाही खाली. तर बघा छान तेल सुटलं होतं मसाल्याला. 10-15 मिनटं परतल्यानंतर आता यामध्ये आपण जे आधी गरम पाणी करून ठेवलेलं होतं ना ते घालायचं. शक्यतो कुठलीही भाजी राहू, काळ्या मसाल्याची असू नाही तर कुठलीही भाजीमध्ये पाणी गरमच टाकायचं, म्हणजे भाजीची चव आणि तवंग छान येतो. थंड पाण्याने भाजीची चव पण जाते आणि तवंग पण छान येत नाही. आता इथे 250-300 लोकांचं होतं, त्या अंदाजाने अर्धा पातेलं केलं आहे, कारण हा 500-600 लोकांचा अंदाजाने मोठा टोप आहे आचारी लोकांचा. आता इथे इसूर दळलेला होता, तो साधारण अर्धा किलो घेतला आहे, तो पण गरम पाण्यामध्ये घालायचा. जशी भाजी तुम्हाला घट्ट पातळ आवडत असेल त्यानुसार तुम्ही कमी जास्तीची क्वांटिटी करू शकता. तो गरम पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. त्यामध्ये डाळ, तांदूळ, बाजरी याचं सर्व मिक्स करून भाजून दळलेलं आहे, ते पण पाणी यामध्ये घालून द्यायचं आणि आता मस्त उकळी येऊ द्यायची. तर बघा बघू शकता भाजीला किती सुंदर तवंग आला आहे, एकदम सुंदर वास येतो. या भाजी पण एकदम अप्रतिम झाली होती. आता यामध्ये बारीक चिरलेली मस्त कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातली का उकळू द्यायची आणि मस्त अशी आपली shevbhaji तयार आहे. जेव्हा आपल्याला जेवणासाठी घ्यायची ना तेव्हा आपण यामध्ये शेव घालणार आहे, लगेच घालणार नाही, कारण ही भाजी दुपारी बनवली आणि जेवण संध्याकाळी आहे, त्यामुळे संध्याकाळी पुन्हा गरम करून त्यामध्ये shevbhaji घालायची. तर बघू शकता एकदम मस्त कलर, चव एकदम छान आली होती. एकदम मस्त अशी तरीदार आपली shevbhaji झाली होती. तर बघा असं मस्त उकळी येऊ द्यायची आणि एक मस्त 15-20 मिनटं किंवा अर्धा तास उकळी येऊ द्यायची, म्हणजे छान उकळी आली की भाजीला चव छान येते. आता संध्याकाळी जेवणाच्या वेळेस पुन्हा भाजी गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये साधारण 3 किलो शेव आत्ता टाकली आहे. जर कमी पडली तर नंतर जेवताना आपण घेऊ शकतो, पण सुरुवातीला 3 किलो शेव भरपूर होते, ती टाकली आहे आणि ती एक 10-15 मिनटं शिजू दिलं आहे आणि मग गॅस बंद केला आहे आणि वाढण्यासाठी घेतली. तर खूप सुंदर अशी भाजी झाली होती, अजिबात तिखट वगैरे झाली नाही. अशा प्रकारे आम्ही दिंडीचा 250-300 लोकांसाठी भाजी बनवली होती. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.